रोज रोज नाश्त्याला काय बरं बनवायचं, कुटुंबातल्या प्रत्येक आईला पडलेला प्रश्न. आज आपण प्रोटीनने भरपूर, पचायला हलकी, चवीला एकदम भारी, आज आपण मुगाच्या डाळीचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर सेम पिठामध्ये वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही याचे आप्पे सुद्धा तयार करू शकता. म्हणजे मुलांना डब्याला देण्यासाठी सुद्धा हा अगदी पौष्टिक पदार्थ आहे. सोबतच डोसा किंवा आप्पे असतील त्याबरोबर खाण्यासाठी चटणी सुद्धा शेअर केलेली आहे. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप जास्त पौष्टिक झटपट होणारा हा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. पौष्टिक डोसा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा घरातल्या या वाटीने एक वाटी आणि दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला किंवा कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. आता जुना तांदूळ म्हणजे नक्की कोणता असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत किंवा मोकळा होतो असा जुना तांदूळ तुम्हाला एखाद्या वाटीने मोजून घेणं गरजेचं आहे. जुना तांदूळ घेतल्यामुळे एक तर डोसा चवीला छान लागतो आणि तव्याला तो चिटकून बसत नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. आता ज्या वाटीने एक वाटी तांदूळ घेतलेला आहे अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ पचायला एक तर हलकी आहे, भिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. जर नाश्त्याला पटकन तुम्हाला डोसा करायचा असेल तर मुगाची डाळ अगदी बेस्ट आहे. एक दोन ते तीन पाण्याने चांगलं चोळून चोळून डाळ तांदूळ आपण धुवून घेतलेला आहे. तर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार. ज्यांना मुगाच्या डाळीबरोबर तांदूळ वापरायचं नसेल किंवा तांदूळ जुना घरामध्ये नसेल तर अशा वेळेस एक वाटी जाड किंवा बारीक कोणताही रवा तुम्हाला डाळीबरोबर स्वच्छ धुवून एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर जर सकाळी तुम्हाला हा नाश्ता करायचा असेल आणि डाळ तांदूळ तुम्हाला भिजत घालायचे तर रात्री स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलं तरी सुद्धा चालू शकेल.
ज्यांच्या
ज्यांच्याकडे वेळ नाही किंवा अचानक काय बनवायचं सुचत नसेल तसे हे पंधरा वीस मिनिटासाठी तुम्ही डाळ तांदूळ भिजत घालू शकता. एखाद्या मिक्सरला निथळून घेतलेली डाळ तांदूळ आपण काढून घेतलेली आहे. आता ज्या वाटीने एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी मूग डाळ, अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी किंवा शंभर ग्राम प्रमाणात दही घेतलेलं आहे.
या
दह्यामध्ये खूप जास्त पाणी नाही. जर तुमचं दही पातळ असेल तर दह्याचं प्रमाण थोडंसं कमी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून छान पातळ पेस्ट आपण याची करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट करत असताना फक्त दह्यामध्येच आपण हे बारीक केलंय, अजिबात वेगळं पाणी वगैरे आपण यामध्ये वापरलेलं नाही. पीठ असं संपूर्ण तयार झालं की झाकण लावायचं आहे आणि एक पाच मिनिटासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. अजिबात याला पळी वगैरे फिरवायची नाही. आता हे पीठ भिजेपर्यंत अजिबात वेळ घालवायचा नाही. तर ओल्या नारळाची दोन मिनिटात तयार होणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सेम वाटीने इथे आपण अर्धी वाटी ओलं खोबरं बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेतलं आहे. तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. ज्या वाटीने अर्धी वाटी ओलं खोबरं अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे पंढरपुरी डाळवं, फुटाणे किंवा अशी ही डाळवं तुम्ही इथे वापरू शकता. डाळवं चालत नसेल तर तुम्ही इथे शेंगदाणे भाजून वापरू शकता. दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अगदी चमचाभर दही घेतलं आहे. तुम्ही थोडंसं चिंच घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. चवीपुरतं किंवा अगदी पाव चमचा मीठ घेणार आहोत. गरजेपुरतं पाणी वापरून छान पेस्ट किंवा ही चटणी आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे.
जितकी तुम्हाला पातळ घट्ट लागते त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. हवं असेल तर चटणी अशीच खाल्ली तरी सुद्धा चालू शकेल. आपण या चटणीला फोडणी देणार आहोत, म्हणजे चवीला आणि पचायला हलकी जाते. त्यासाठी फोडणी पात्रात दोन चमचे किंवा अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की अगदी पाव चमचा यामध्ये आपण मोहरी घातलेली आहे. मोहरी घातल्यानंतर चांगली तडतडली की गॅस आपण बंद करायचा आहे. मोहरी अशी मस्त फुलली की यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं, दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. असं केलं की फोडणी अजिबात करपत नाही आणि अगदी मध्यम आचेवर अगदी निगुतीने काही सेकंद आपण अशी ही वर खाली थोडीशी परतून घेतली. गरम गरम फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची. अगदी साधी सोपी पचायला हलकी मस्त तुमची ओल्या नारळाची चटणी ती अगदी दोन अडीच मिनिटात तुमची तयार झालेली आहे. चटणी झालेली आहे. दोन ते तीन मिनिटं पीठ झाकून ठेवलेलं होतं. एकदा चेक करून बघणार आहोत तर रंगसुद्धा बघू शकता आणि पीठ बऱ्यापैकी दाटसर आपलं तुम्हाला इथे दिसत असेल. तर तुम्हाला जितका पातळ डोसा आवडत असेल पीठ थोडंसं त्यामध्ये पाणी घालून पातळ करू शकता. थोडंसं लुसलुशीत जाड हवं असेल तर असं हे घट्ट ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल, कारण प्रत्येकाची खाण्याची पद्धत किंवा आवडण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. सगळ्या शेवटी आयत्या वेळेस अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्ही इनो फुल सॉल्ट अर्धा चमचा वापरला तरीसुद्धा चालू शकेल. एकाच डायरेक्शनमध्ये एक मिनिटभर चांगलं आपण याला फेटून घेतलं आहे. आता ज्यांना कोणाला सोडा इनो वगैरे चालत नसेल, घालायचं नसेल तर सेम पीठ तयार करायचं आहे आणि याला उबदार ठिकाणी एक पाच सहा तास तुम्ही ठेवू शकता. तुमच्याकडे जर ओव्हन वगैरे असेल तर त्यामध्ये अगदी मस्त फर्मेंट होतं. आता आपण लगेचच तयार करणार आहोत. त्यासाठी तवा गरम करून घेतलेला आहे. तवा मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम झाला की चमचा दोन चमचे आपण यामध्ये साधं पाणी घालून टिश्यू पेपर किंवा एखाद्या कॉटनच्या कापडाने पुसून घेणार आहोत. असं केलं की काय होतं माहिती का, तव्याचा ताव कधी कधी खूप जास्त गरम असतो, तो नॉर्मलला येण्यासाठी ही पद्धत वापरत असतात. आता तुम्हाला जर जसा पातळ मोठा लहान डोसा आवडत असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे आणि मध्यभागी ठेवून गोल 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 असं छान आपल्याला पातळ पसरून घ्यायचं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे एकदम कागदाप्रमाणे पातळ कडक डोसा तुम्हाला आवडत असेल तर पाणी थोडंसं घालून पातळ पीठ तुम्हाला करायचं आहे. आमच्याप्रमाणे खूप जसं पातळ नको, खूप जसं जाड नको असं करून घ्यायचं असेल तर मध्यम कन्सिस्टन्सीचं तुम्हाला पीठ ठेवायचं आहे. थोडी वरची बाजू सुकत आली, जाळी सुटली की एक चमचाभर आपण यामध्ये तेल घालून चांगलं पसरून घेतलं आहे. असं केलं की तव्याला चिटकून बसत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे अगदी छान कुरकुरीत कडक डोसा तयार होतो. दुसऱ्या बाजूने हवं असेल तर दुसऱ्या बाजूने सुद्धा तुम्ही हे करू शकता. एकदम साधा सोपा खूप जास्त पौष्टिक गरमागरम खायला अगदी कुरकुरीत आणि मस्त लागतो. थोडासा थंड झाला की थोडासा नरम पडतो, काहीच हरकत नाही, पण खायला अगदी छान लागतो. सेम पिठामध्ये बारीक चिरलेलं गाजर असेल, ढोबळी मिरची असेल, मटार असेल, अशा वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून तुम्ही घालू शकता. याचे आप्पेसुद्धा अगदी छान तयार होतात आणि भाज्या घातलेल्या पिठाचे तुम्ही असे हे छान डोसेसुद्धा तयार करू शकता. म्हणजे एका पिठापासून वेगवेगळी व्हरायटीसुद्धा तुम्ही तयार करू शकता. जर मुलांना आवडत असेल तर यावर थोडंसं चीज किंवा बटर वगैरे तुम्ही घालून देऊ शकता, म्हणजे आणखीन मुलांना जास्त आवडेल. सेम पद्धतीने दुसरासुद्धा आपण इथे डोसा करून घेतलेला आहे. एकदम मस्त कुरकुरीत आणि छान चवीचा खूप जास्त पौष्टिक पोटभरीचा हा नाश्ता आपला तयार झालेला आहे. एक दोन डोसे जरी खाल्ले ना तरी अगदी मस्त आपलं पोट भरतं.
तर नक्की करून बघा कसं झालंय, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आपल्या कुकिंग तिकीट मराठीची सी टी एम नावाची वेबसाईटसुद्धा आहे, तर तिथूनसुद्धा तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. आणि आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे ऑर्गॅनिक मसाले अगदी वर्षभर तुम्हाला उपलब्ध आहेत. फक्त भारतातच नाही तर परदेशातही आपण कुरिअर करतो आणि अगदी छान प्रतिसाद तुम्ही सगळ्यांनी आम्हाला दिलेला आहे. आणि पावसाळा स्पेशल मसालायुक्त चहा मसालासुद्धा आम्ही तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर थंडी पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्याचे त्रास होतात, तर त्यासाठी पूरक असे मसाले घालून आपण हा चहाचा स्पेशल मसाला बनवलेला आहे. तर आपले ऑर्गॅनिक शुद्ध मसाले घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे, आपली वेबसाईट आहे, तिथून सुद्धा ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.